बातमी आहे हेमंत गोडसे यांच्या संदर्भात. नाशिकच्या जागेसाठी हेमंत गोडसे आग्रही आहेत. ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर गोडसेंनी शक्ती प्रदर्शन केलं. नाशिकच्या जागेसाठी हेमंत गोडसे हे आग्रही असल्याचं पाहायला मिळत आहे. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर गोडसे यांनी शक्ती प्रदर्शन केलं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, नाशिकच्या जागेसाठी हेमंत गोडसे आग्रही आहेत आणि आता मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर त्यांचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती.
जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर महायुतीच्या जो काही तिढा आहे तो अद्याप सुटलेला नाहीये. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक काही वेळापूर्वीच वर्षावर पार पडलेली आहे आणि यातून या जागा वाटपांचा जो तिढा आहे तो सुटण्याची शक्यता. नाशिकच्या जागेसाठी जी काही उमेदवारी आहे किंवा नाशिकचे जे विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे किंवा तेच पुढचे खासदार झाले पाहिजेत, यासाठी हे जे कार्यकर्ते पाहताय हे नाशिकवरून आलेले आहेत. नाशिकवरून असंख्य कार्यकर्त्यांनी हेमंत गोडसेच पुन्हा खासदार झाले पाहिजेत यासाठी मोठे शक्ती प्रदर्शन केले. आपल्यासोबत खासदार हेमंत गोडसे आहेत. सर, एवढा मोठ्या संख्येने कार्यकर्ते आलेले आहेत, कार्यकर्त्यांच्या ज्या काही घोषणा आहेत त्याच्यातून कळतंय की त्यांना पुन्हा तुम्हीच खासदार झालेला हवं आहे. मात्र श्रीकांत शिंदेंनी घोषणा करून देखील अद्याप तुमची उमेदवारी अशी तात्काळ का ठेवली?
मला असं वाटतं का अद्याप महायुतीच्या कुठल्याही अलायन्स पक्षाची, म्हणजे शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, अशा कुठल्याही पक्षाची अधिकृत उमेदवारी या ठिकाणी अद्याप जाहीर झालेली नाही. परंतु आमच्या सर्वच नाशिकच्या पदाधिकाऱ्यांचं मत होतं की आपण देखील इतर पक्ष जसे दावेदारी करताय तसे आपण पदाधिकाऱ्यांनी देखील दावेदारी करायला पाहिजे, कारण ही आपली पारंपरिक जागा आहे शिवसेनेची आणि म्हणून ही शिवसेनेला मिळावी अशी आग्रही मागणी करण्यासाठीच आम्ही या सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत.
हेमंतजी, ज्याप्रमाणे आता शेवट आपण पाहतोय, जर उमेदवारी नाही मिळाली तर महायुतीचा धर्म ओलांडून तुम्ही सुद्धा बंड करणार का?
आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्यावरती आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे, कारण उत्तर महाराष्ट्राची ही एकमेव जागा आहे. परंतु इतर पक्ष जर काही दबाव टाकत असतील तर निश्चित आमचा सर्व पदाधिकाऱ्यांचा सपोर्ट आमच्या साहेबांना, शिंदे साहेबांना आहे. यासाठी सर्व पदाधिकारी या ठिकाणी सर्व संपर्क प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, सहसंपर्क प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले.
सर, काय सांगाल, उमेदवारी नाशिकला मिळण्यासाठी सर्वच जण आग्रही आहात?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब यांच्यावर नाशिकच्या सर्व शिवसेना आणि ते बोलतात ते करतात. नवे नवे.
जी कुणाल, आता येत्या काळात आपल्याला कळेलच हेमंत गोडसे यांना जागा मिळते की नाही. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. नाशिकच्या जागेसाठी हेमंत गोडसे हे आग्रही असल्याचं पाहिलं. श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा केली होती, मात्र महायुतीमधूनच त्याला विरोध देखील करण्यात आला होता. नाशिकच्या जागेसाठी हेमंत गोडसे हे आग्रही असल्याचं आपण पाहतोय आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर गोडसेंनी आता शक्ती प्रदर्शन सुरू केलंय. श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसे यांचं नाव समोर केलं होतं, मात्र महायुतीमधून याला विरोध होत असल्याचं देखील आपण पाहिलं होतं.